नमस्कार, Marathi Classic Knitting आपले खूप खूप स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये हा समोर जो दिसत आहे उन्हाळ्यात घालण्यासाठीचा ड्रेस कसा विणायचा हे आपण शिकणार आहोत. एकदम करायला सोपा आहे आणि अगदी कमी वेळात होतो. हे बघा, हे दोन्ही बाजूनी हा असाच दिसतो. याच्यासाठी अशी जाळीची वीण घातलेली आहे. हा विणण्यासाठी सर्वसाधारणपणे एकशे दहा ग्रॅम इतकी लोकर लागलेली आहे. कॉटनचा धागा याच्यासाठी वापरलेला आहे. हे दोन वेगवेगळे भाग केलेले आहेत आणि मग इथून फक्त शिवलेले आहेत. लहान बाळाची बंडी म्हणता येईल किंवा झबलं या प्रकारातील हा आहे. हा सर्वसाधारणपणे सहा महिन्याच्या बाळापासून एक वर्षाच्या बाळापर्यंत व्यवस्थित येईल. इव्हन दीड वर्षापर्यंत सुद्धा येऊ शकतो, कारण घातल्यानंतर हळूहळू तो थोडा सैल होतो. नवीन जे शिकत आहेत त्यांना सुद्धा सहज विणता येईल असा हा आहे. कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाळाचा समर ड्रेस विणायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी या सात नंबरच्या म्हणजेच फोर पॉईंट फाय एम एमच्या सुया आहेत. फोर प्लायचा कॉटनचा धागा आहे. सुईवर त्रेपन्न टाके घातलेले आहेत. फिफ्टी थ्री स्टिचेस आहेत. हे टाके कुठल्याही पद्धतीने घालायचं. पहिला आणि शेवटचा टाका एजिंगचा असणार आहे, तर ते दोनही टाके हे सुलट विणायचे आहेत. त्यानंतर ही पहिली ओळ आहे. आत धागा घ्यायचा, एक सुलट विणायचा. हा आत धागा घेतलेला तो या टाक्यावरनं काढून टाकायचा. या टाक्यावरून असा काढून टाकायचा. पुन्हा आत धागा घ्यायचा, पुन्हा एक सुलट विणायचा. हा आत धागा घेतलेला यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे पूर्ण ओळ विणायची आहे. ही पहिलीच ओळ आहे. ही थोडीशी खालची वेगळी बॉर्डर आपण विणत आहोत. हे बघा, शेवटपर्यंत याप्रमाणे विणायचं आहे. शेवटचा एक टाका राहिल्यावर मात्र अटी घ्यायची नाही. हा टाका दोन्ही बाजूनी नेहमी सुलट विणायचा आहे. आता याच्यावर तीन ओळी या सगळ्या सुलट करून घ्यायच्या. सगळे टाके दोन्ही बाजूनी सुलट विणायचे. तर अशा एकूण तीन ओळी करायच्या आहेत, तर त्या करून घेऊया आपण. तीन ओळी सुलट करायच्या होत्या, त्या घातलेल्या आहेत. म्हणजेच आत्तापर्यंतच्या एकूण चार ओळी आपल्या विणून झालेल्या असणार आहेत. ही सुलट बाजूच आहे. पुढची ओळ याप्रमाणे असणार आहे. पहिला सुलट, दोनचा एक, एक सुलट. याप्रमाणे पहिले चार टाके झाल्यानंतर तीन टाके सुलट, एक, दोन, तीन, दोनचा एक. याप्रमाणे पूर्ण ओळ करायची आहे. तीन सुलट, दोनचा एक. याप्रमाणे शेवटचे चार टाके उरेपर्यंत हेच रिपीट करायचं आहे. शेवटी एक, दोन, तीन, दोनचा एक. शेवटचे चार टाके राहिलेले आहेत तिथे याप्रमाणे विणायचं. एक सुलट, दोनचा एक, एक सुलट. याप्रमाणे सुईवर त्रेपन्न टाके होते, बेचाळीस टाके राहिलेले आहेत. अकरा टाके आपण कमी केले. इथून पुढे एकूण पाच ओळी या सगळ्या सुलट विणायच्या आहेत, तर त्या आपण विणून घेऊया. पाच ओळी या झालेल्या आहेत. ही सुलट बाजू आहे, तर सुलट बाजूची ओळ पूर्ण सुलट करायची आणि उलट बाजूची ओळ उलट करायची. ही सुलट बाजूची ओळ पूर्ण सुलट येईल आणि उलट बाजूला पहिला आणि शेवटचा टाका तेवढा सुलट विणायचा आणि मधले सगळे टाके उलट विणायचे. तर या आपण दोन ओळी आपण पूर्ण करून घेऊया. एक ओळ पूर्ण सुलट, एक ओळ पूर्ण उलट घालून झालेली आहे. इथून पुढे दुसरा कलर लावायचा आहे, तर हा धागा इथे एवढा एवढासाच असा कट करायचा. इथे या दोन्हीची पहिल्यांदा अशी गाठ घालून घ्यायची आणि या नवीन कलरने पुन्हा दोन ओळी घालायच्या आहेत. त्या अशा सुलट बाजूची ओळ पूर्ण सुलट घालायची आणि उलट बाजूची ओळ पहिला आणि शेवटचा टाका सुलट, मधले सगळे टाके उलट. याप्रमाणे याही दोन ओळी आपण पूर्ण करून घेऊया. दोन ओळी घालून झालेल्या आहेत. आता या ड्रेससाठी आपण एक डिझाईन घालायचं आहे. ही एकच ओळीची वीण आहे. इथून पुढे हीच एक ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे. पहिला आणि शेवटचा टाका हा एजिंगचा आहे, तर तो दोन्ही बाजूनी सुलट विणायचा. अगदी सोपी अशी वीण आहे ही. दोन टाके सुलट विणायचे, त्यानंतर आत धागा घ्यायचा, पण असा घ्यायचा आहे कंप्लीट असा फिरवून दोनचा एक उलटप्रमाणे करायचा. हे चार टाके पुन्हा पुन्हा रिपीट करायचे आहेत. दोन सुलट, याप्रमाणे सुईला वेढा घ्यायचा आहे. दोनचा एक उलटप्रमाणे करायचा, दोन सुलट, वेढा घ्यायचा सुईला आणि दोनचा एक उलटप्रमाणे करायचा. याप्रमाणे ही पूर्ण ओळ करायची आहे. पुढचं सगळं विणकाम हे याच हीच एक ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची आहे.
शेवटी दोन सुलट, दोनचा एक करायचा उलटप्रमाणे, शेवटचा टाका हा दोन्हीकडून उलट विणायचा आहे. हीच ओळ पुन्हा पुन्हा रिपीट करायची की ही डिझाईन बनत जाईल. आपण काही ओळी घालून घेऊया, मग कळेल की ही डिझाईन कशी दिसते. सुलट आणि उलट बाजूने दोनही बाजूनी हीच एक ओळ पुन्हा पुन्हा विणायची आहे, रिपीट करायची आहे. हे पहा, ही वीण याप्रमाणे दिसणार आहे. सर्वसाधारणपणे टाके घातल्यापासून हे बारा इंच इतकं आहे. आता वरची पट्टी विणायची आहे, तर या व्हाईटने दोन ओळी सुलट करून घ्यायच्या. आता सगळे टाके सुलट विणायचे आहेत. ही पहिली ओळ झाली, दुसरी ओळ ही पण सगळी सुलट करायची. दोन ओळी या व्हाईटने सुलट करायच्या आहेत. ही उलट बाजू आहे. दोन ओळी सुलट विणून झालेल्या आहेत. इथे काही असा एवढा एवढा धागा असा सोडायचा आहे हे शिवण्यासाठी. इथे आता ग्रीन धागा लावायचा आहे. पहिल्यांदा इथे अशी गाठ घालून घ्यायची. या ग्रीनने दहा ओळी आपण करून घेऊया. सगळ्या ओळी या सुलट करायच्या आहेत. सुलट बाजूनेच आपण कलर चेंज केलेला आहे. तर एकूण दहा ओळी आपण विणून घेऊया. हे पहा, या दहा ओळी घालून झालेल्या आहेत. आता याप्रमाणे विणायचं आहे. पहिले नऊ टाके आहेत, त्या नऊ टाक्यांवर चार ओळी सुलट विणायच्या आहेत. सात, आठ आणि नऊ, हे नऊ टाके आहेत. हे बघा, ही एक ओळ झाली. सुलटच विणायचं आहे सगळं, पण चार ओळी करायच्या या नऊ टाक्यांवर. ही दुसरी चार ओळी नऊ टाक्यांवर करायच्या, दोन ओळी झाल्या, आणखीन दोन ओळी करायच्या. तिसरी झाली, चार ओळी झाल्या. हे नऊ टाके बंद करायचे आहेत, तर याप्रमाणे करायचे. पहिल्यांदा दोनचा एक करायचा, हा टाका पुन्हा डाव्या सुईवर घ्यायचा, पुन्हा दोनचा एक, याप्रमाणे हे नऊ टाके बंद करायचे आहेत.
हे बघा, याप्रमाणे हा एक टाका राहिलेला आहे. हे नऊ टाके इथले बंद केलेले आहेत. हा नववा टाका आहे. या इथे थोडीशी गॅप आहे कारण इथे चार ओळी जास्त घातलेल्या आहेत, तर त्यासाठी हा जो टाका आहे तो असा वर उचलून घ्यायचा, त्यानंतर तो विणायचा आणि हा टाका जो आहे तो यावरून काढून टाकायचा. पुढचे चोवीस टाके आता याप्रमाणेच बंद करायचे आहेत. पहिला त्यावरून काढून टाकायचा, पुढचा विणायचा, त्यावरून काढून टाकायचा. याप्रमाणे शेवटचे नऊ टाके उरेपर्यंत याचप्रमाणे विणायचं आहे. हे पहा, एकूण नऊ टाके राहिलेले आहेत. हे आठ आणि हा एक नऊ. तर आता या नऊ टाक्यांवर पुन्हा चार ओळी सुलट करून घ्यायच्या आहेत. दोन ओळी झाल्या, चार ओळी झाल्या. आता हे टाके बंद करून टाकायचे आहे. सुरुवातीचे नऊ टाके ज्याप्रमाणे बंद केले त्याप्रमाणे करायचे. दोनचा एक करायचा, पुन्हा तो टाका डाव्या सुईवर ठेवायचा, पुन्हा दोनचा एक, याप्रमाणे हे नऊ टाके बंद करायचे आहेत. याप्रमाणे इथे शोल्डर शिवायला इतका इतका धागा कट करून टाकायचा आहे. या शेवटच्या टाक्यातून हा धागा काढला की हाही टाका बंद होऊन जाईल. हे याप्रमाणे झालेलं आहे. हे जे शेवटचे सगळे धागे असतात असे आतल्या बाजूने लपवून टाकायचे. जिथे जिथे असे धागे शिल्लक राहिलेले असतील हे वगैरे ते सगळे असे लपवून टाकायचे आहेत. तर याप्रमाणे दुसराही भाग असाच विणून बंद करून घ्यायचा आहे. दोन भाग याचप्रमाणे तयार करायचे आहेत. तर दुसऱ्या भागाचं पण आपण करून घेऊया. हे पहा, दोन्ही भाग तयार झालेले आहेत. ही इथे कलर चेंज केलेली ओळ दिसते, तर त्या दोनही बाजू आत करायच्या आणि शिवायचं आहे. तर ही आणि ही उलट बाजू आहे ती अशी एकमेकावर येईल अशी ठेवायची आणि याप्रमाणे शिवायचं आहे. इथे हे धागे सोडलेलेच आहेत, त्याने पहिल्यांदा शोल्डरचे टाके शिवून घ्यायचे आहेत. अगदी सोप्या पद्धतीने शिवायचं आहे हे. याप्रमाणे ते असं समोरासमोरच्या टाक्यांमध्ये असं घालत जायचं. हे बघा, इथंपर्यंत आल्यावर इथे पण अशी एक गाठ घालून टाकायची.
हे बघा, हे याप्रमाणे शिवलेलं आहे. त्यानंतर हा जो धागा आहे तो आतमध्ये लपवून टाकायचा, इतर धागे ज्याप्रमाणे आपण लपवलेत त्याप्रमाणे. असा धागा संपेपर्यंत हे इथंपर्यंत असे लपवून टाकायचे आहे. आता इकडेही याचप्रमाणे शिवायचा. हा धागा आहे त्यानेच इथंपर्यंत असं शिवून घ्यायचं आहे. हे पण याप्रमाणे इथे शिवलेलं आहे. हाही धागा आतल्या बाजूने लपवून टाकायचा. हे सगळं शेवटचं काम आहे. हे दोनही शिवून झालेले आहेत. आता या दोनही बाजू शिवून घ्यायच्या, इकडची आणि इकडची. तर इथे आपण हा धागा सोडलेलाच आहे. तर हा जो धागा आहे तो इथून सुरुवात करायची आहे शिवायला. तर याप्रमाणे कॅरी करायचा पुढे, म्हणजे वेगळा लावायला नको आपल्याला. या कडेकडेच्याच टाक्यातनं असा घेत जायचा हा, म्हणजे मग याप्रमाणे इथंपर्यंत हा धागा आणल्यानंतर ह्या शोल्डरपासून एक साडेतीन इंच इतकं सोडायचं आहे. हे बघा, इतकं इतकं, आणि मग शिवायचं आहे. हा जो खालचा भाग आहे हा ग्रीनवाला, हा इथून एवढा शिवायचा नाहीये एवढा, आणि हा व्हाईट सगळा इथंपर्यंत असा शिवून घ्यायचा. याप्रमाणे हे हे जे आडवे टाके दिसतात तिथून हे शिवायचं आहे. पहिल्यांदा इथे एक अशी एक गाठ घालून घ्यायची आणि हे समोर समोर जे आडवे टाके दिसतात तिथे हे शिवत जायचं आहे.
हे शेवटपर्यंत याप्रमाणे शिवायचे. हे बघा, हे झाल्यानंतर यानंतर हा जो धागा आहे तो इथे असा आत एक दोन चार टाके घालून लपवून टाकायचा, की जेणेकरून धुतल्यानंतर वगैरे हे निघून येऊ नये यासाठी. जास्त मोठा असेल तर कट करून टाकायचा. हे पण जे धागे आहेत ते अशा आतल्या बाजूला इथे लपवून टाकायचे, म्हणजे मग धागे दिसत नाहीत. आणि आपला पूर्ण तयार झालेला आहे. हे बघा, दोन्ही बाजूने हे शिवलेलं आहे. इथून असे हात बाहेर काढायचे गळ्यातून घातल्यानंतर. आणि उन्हाळ्याला अगदी योग्य असं हे बाळाचं छोटंसं झबलं म्हणता येईल, आपलं पूर्ण झालेलं आहे. हा वापरून वापरून सैल होतो, अगदी व्यवस्थित बसतो, अगदी सैलसर असा बंडी बाळाची ज्याप्रमाणे असते त्याप्रमाणे हा आहे. तर आशा आहे की तुम्हाला हा नक्की आवडेल. तर एकदा जरूर करून पहा. आपल्या सूचनांचे स्वागत आहे. प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.